नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते आणि तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर चला, आज कशाची साफसफाई चालली वगैरे हे तुम्ही पाहत असाल. तर गावावरून आली, गावावरून सगळे आता शाळा वगैरे चालू झाल्या आणि जी गावावरून बॅग एक आणलेली मी हळूहळू, म्हणजे साधारणतः गावाला गेलो, त्याच्यानंतर मग कोकणात गेलो आणि त्या बॅग्स वगैरे सगळ्या राहिलेल्या तशाच व्यवस्थित ठेवायच्या आणि सगळ्या धुवून ठेवायच्या होत्या. मग ह्या बॅग्स मी म्हणजे एकमेकांमध्ये ठेवून वगैरे मी ह्या मशीनवर ठेवलेल्या. त्याचबरोबर ओवीच्या बाबांची बॅग होती आणि गावच्या पण बॅग्स होत्या आणि ओवीची स्कूलची बॅग, ह्या सगळ्या बॅग्स खूप सगळं तिथे मिक्स झालेलं, त्या सगळं व्यवस्थित ठेवलं आणि सगळ्या ज्या बॅग्स होत्या त्या धुवून वगैरे सगळ्या ह्या सोफ्यामध्ये, सोफा कम बेड आहे त्याच्यामध्ये मी ह्याच्यामध्ये खूप सारं सामान ठेवलेलं आहे. कपाटसुद्धा माझं छोटं आहे, त्याच्यामुळे कपाटामध्ये कपडे वगैरे पण मावत नाहीत. त्याच्यामुळे मी ह्या जो सोफा कम बेड आहे त्याच्यामध्येच मी बास्केट वगैरे ठेवले आहेत आणि त्या बास्केटमध्ये कपडे ठेवलेले आहेत. त्यानंतर हे ठेवायचं होतं ते म्हणजे आता ओवीची पण बुक्स भेटले आहेत आणि ओजसचे सुद्धा बुक्स भेटलेत स्कूलमधून, दोघांना पण स्कूलमध्ये, त्याच्यामुळे दोघांना पण बुक्स भेटलेत, पण बुक्स ठेवायचे कुठे? आता ओवीचे बुक्स मी हे दरवाजाच्या मागे एक कप्पा होता तिथे मी ठेवले होते ओवीचे बुक्स, पण आता ओजसचे कुठे ठेवायचे, अजिबात जागाच नाही आहे. आणि स्वतःचं घर नसल्यामुळे हे सगळं म्हणजे सामान पण आणायला हे होतं, कारण दुसरीकडे कुठे जायचं म्हटलं म्हणजे मम्मी पप्पांचीच रूम आहे, दुसरीकडे कुठे जाणार तर नाही आहे, पण तरीसुद्धा सामान किती घ्यायचं हा पण प्रश्न पडतो. म्हणून मग मी काय केलं, एक डोकं लढवलं की आता हा जो कप्पा आहे त्याच्यामध्येच फक्त दोघांचे जास्त बुक्स नव्हते, म्हणून मी विचार केला दोघांच्यामध्ये एक पार्टिशन करावं आणि पार्टिशन करून एका साईडला ओवीचे आणि एका साईडला ओजसचे असे बुक्स ठेवून टाकावेत. म्हणून मग त्याच ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित सगळं ठेवलं. जे पण बुक्स होती त्या सगळ्या ओवीच्या होत्या तिथे. आणि ओवीचं गेल्या वेळेसच मी जेव्हा सुट्टी लागली तिला तेव्हाच सगळी रद्दी वगैरे काढलेली, त्याच्यामुळे पण ही जी शाळा चालू झालेली आणि शाळा चालू झाल्यापासून पण ते सगळे खालीवर खालीवर सगळ्या बुक्स होतात, मग त्या व्यवस्थित ठेवल्या आणि ओजसची सगळ्या बुक्स तिथे ठेवल्या आणि म्हटलं आता तिथे बॅग्स पण ठेवायला आहे जागा, तर बॅग्ससुद्धा तिथेच ठेवूयात. त्याच्यानंतर माझा मोबाईल स्विच ऑफ होण्याचा हे झालेला की अगदी ते टुंग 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 वाजत होतं. मी म्हटलं आता किती वेळ, म्हणजे मला सगळाच व्हिडिओ काढायचा होता पण सगळा व्हिडिओ काढायला जमलं नाही. आणि तिथे आता गावावरून आल्यानंतर मी साफसफाई काहीच केली नव्हती, कारण टाईमच भेटला नाही मला. पहिल्यांदा गावावरून आली, त्यानंतर कोकणात गेली आणि त्यानंतर कोकणातून आल्यानंतर लगेच अगदी शाळा चालू झाली. शाळा चालू झाल्यानंतर काही मला जमलंच नाही सगळी साफसफाई काढायला, कारण शाळा चालू असली की कोणतीच कामं होत नाहीत. पण मग आज वेळ काढला आणि मी म्हटलं आता थोडं थोडं का होईना पण रोज करायचंच, कारण ते साफसफाई न करता घर कसं तरी वाटत होतं. शेवटी माझा मोबाईल स्विच ऑफ हा झालाच आणि मग नंतर त्या स्विच ऑफ झालेला माझा तेव्हा मी अगदी फॅन वगैरे सगळा झाडूने साफ करून घेतला आणि त्यानंतर स्विच ऑन झाल्यानंतर मग मी पुन्हा शूट करायला घेतलं. आणि त्यावेळेस मग मी पहिल्यांदा फॅन झाडूने झाडला आणि नंतर मग आपला सुका जो कपडा असतो त्याने व्यवस्थित साफ करून घेतला. गावावरून आल्यावर सुद्धा हे मी काम केलं होतं, अगदी वरून वरून सगळ्या जाळ्या वगैरे काढलेल्या, पण आता पुन्हा काढलं.
कामं आवरली आणि बसली ती म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करायला, जो की कालचा व्हिडिओ आज जातो त्याचं एडिटिंग करत बसली. सगळी कामं झाल्यानंतर खूप कंटाळा आलेला, पण व्हिडिओ पण एडिट करून टाकायचा होता, त्याच्यामुळे ते सगळं एडिटिंग हे सगळं ते केलं. आणि मग नंतर आता जरा वेळ आराम करते, कारण कंटाळा आलाय. म्हणजे दरवेळेसच कंटाळा येतो, थोडं काम केलं की कंटाळा हा येतोच. थोडं काम नाही तसं बऱ्यापैकी, आणि अजून खूप साफसफाई बाकी आहे तसं म्हणायला गेलं तर. खूप साफसफाई आत्ताशी तर सुरुवात केली, कारण आतापर्यंत मला ते ॲडमिशन आणि ओवीची स्कूल वगैरे चालू होणार होती, त्याच्यामुळे मग मला काही जमलंच नाही गावावरून आल्यानंतर. तर सगळी साफसफाई करायला घेतली आहे. चला आता थोडा वेळ आराम करते आणि पावसाचं वातावरणसुद्धा झालं आहे, त्याच्यामुळे आता मस्त पाऊस आला तर बरंच होईल. थोडासा येतो आणि लगेच जातो, त्याच्यामुळे नुसती किचकिच होते. बाकी असा थंडावा आहे पण असा कंटिन्यू पाऊस असा चालू नाही आहे. चला आता थोडा वेळ करते आराम. मी फ्रेश वगैरे झाली आणि आता मार्केटला जाऊन येते. तसं डेली मार्केटला नाही जात, पण दूध वगैरे आणायचं आहे, त्याच्यामुळे आता मार्केटला जाऊन येते. चला तुम्हाला पण मार्केट थोडंसं फिरवून आणते.
आता मी पहिल्यांदा आली ती म्हणजे ह्या फुला आणि काय म्हणू शकतो आपण, मला घ्यायची होती तुळस, पण हे सगळं बघून असं वाटत होतं ह्याच्यातलं खूप काही घ्यावं, पण मला माहिती आहे मी खूप कंट्रोल केलं स्वतःला आणि फक्त तुळस घेऊन मी तिथून निघाली. आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे की मी तबेल्यातलं दूध घेते, त्याप्रमाणे हे तबेल्यातलं दूध घेतलं.
Bajaj Pay. Payment of 24 rupees received.
आता इथे तुम्ही म्हणाल की पॉलिथिनमध्ये देतात का, तर हो, ज्यांना जर पॉलिथिनमध्ये नको असेल तर ते स्वतःची किटली घेऊन येऊ शकतात. त्यानंतर मी इथे कडुलिंबाचा पाला घेतला हवा होता म्हणून, आणि त्यानंतर मला मिसळ करायची होती म्हणून मटकी घेतली, बटाटे घेतले आणि घरी गेली. तुम्ही पाहू शकता हे सगळं इतकं सामान आणलं. आणि हे काय आहे, हे आहे अगरबत्ती लावायचं, म्हणजे बाहेर आपल्याला अगरबत्ती तुळशीत लावली तर तुळस जळते, म्हणून मग मी हे दाराला चिपकवायचं आणलं. आणि ते असं झालं म्हणजे माझ्याकडून एक हे झालं की मी ते चिपकवते, म्हणजे हे घेऊन मी चिपकवायला गेली, ते चिपकवते चिपकवते चिपकतच नव्हतं ते. मला वाटलं की बापरे हे काय झालं, चिकटतच नाही आहे म्हटल्यानंतर आता काय करायचं. आणि नंतर पाहिलं तर त्याच्या मागचा जो स्टिकर होता तोच मी काढला नव्हता, म्हणून ते चिकटत नव्हतं.
अरे हे काय ते अगरबत्ती लावायचं.
मला असं वाटलं की अरे ही काय म्हणतात भिंत ही रफटफ आहे, खडबडीत आहे, त्याच्यामुळे हे चिकटत नाही आहे की काय. पण नंतर मला माझी चूक कळाली, तो मागचा स्टिकरच मी काढला नव्हता. आणि मग नंतर स्टिकर काढल्यानंतर एका क्षणात ते चिकटलं. आणि हे असं असल्यानंतर बरं वाटतं, कारण अगरबत्ती तिथे व्यवस्थित लावू शकतो. अगदी तुळशीत वगैरे लावली तर तुळशीची पानं त्या अगरबत्तीच्या वासामुळे सुद्धा ती खराब होऊ शकतात, म्हणून मग मी ते तसंच लावलं.
कशाला? नको नको, दीदीला नाही चालवायची, दीदीला बरं नाही.
त्यानंतर मग मी पडदा लावायला घेतला, जो की मी पडदा हा माझ्याकडे पडदा नाही म्हटलं तरी 2-3 वर्ष झाला आहे, पण मी लावला नव्हता. इथे आल्यावर सुद्धा मी मनात असून सुद्धा मी लावला नव्हता पडदा, कारण ह्याच्यामध्ये रॉड हवा होता आणि तो रॉड नव्हता माझ्याकडे. तरीसुद्धा आत्तासुद्धा नव्हता, पण तरीसुद्धा लावला, कारण मी म्हटलं की जरा पडदा असेल तर बरं वाटतं. मग ही स्प्रिंग होती, मम्मी बोलली पहिले जे पडदे होते मम्मी स्प्रिंगवरच लावायची, पण मला रॉड नव्हता म्हणून मी इतके दिवस लावला नव्हता. पण मग ओवीचे बाबा बोलले की हे आपण गणपतीला वगैरे कलरचं काम करणार आहे, त्यावेळेस आपण रॉड बसवून घेऊ, आता सध्यासाठी तरी तू हे असंच लावू शकतेस. आणि फक्त आपल्याला काय करायचं, फक्त पडदा लावायचा आहे. मग तो पडदा व्यवस्थित बसला तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. ती स्प्रिंग खाली येत नव्हती, म्हणजे कुठलाच प्रॉब्लेम होत नव्हता. ॲडजस्ट करायचा आहे तर कसंही ॲडजस्ट करू शकतो. त्याच्यामुळे मग व्यवस्थित लावला आणि तो व्यवस्थित बसलाही. बाहेरून तुम्हाला दाखवते, बाहेरूनसुद्धा असं वाटत नव्हतं की ते स्प्रिंगला लावलेलं आहे वगैरे म्हणून, अगदी व्यवस्थित वाटत होतं. आणि पडदा लावलेला बरं असतं, कारण आमच्या समोरून अगदी समोरून बघितलं तर अगदी घरातलं सगळं दिसतं, त्याच्यामुळे पडदा लावणं खूप गरजेचं होतं. खूप दिवसांपासून इच्छा होती पडदा लावायची, असूनसुद्धा मी लावला नव्हता.
चला मिसळपाव केलेला आहे आणि चला आता जेवून घेतो आणि व्हिडिओचा एंड पण आपण इथेच करूया आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
मिसळपाव झालेला आहे.
तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.